नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 22 एप्रिल. आज आपण कोणत्या बाजार समितीमध्ये गव्हाला सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हे आताच अपडेट झालेले ताजे बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती कारंजा, आवक आहे 3000 क्विंटलची, किमान दर 2135, कमाल दर 2685 व सर्वसाधारण दर 2510. पुढील बाजार समिती पालघर बेऊर, आवक 153 क्विंटलची, किमान दर 3250 आणि सर्वसाधारण दर 3250. पुढील बाजार समिती जलगाव मसावत, आवक आहे 13 क्विंटलची, किमान दर 2600 आणि सर्वसाधारण दर पण 2600. पुढील बाजार समिती दौंड पाटस, आवक आहे 46 क्विंटलची, किमान दर 2000, कमाल दर 3251 व सर्वसाधारण दर 3000. पुढील बाजार समिती अमरावती, आवक 846 क्विंटलची, किमान दर 2500, कमाल दर 2750 व सर्वसाधारण दर 2625. पुढील बाजार समिती सांगली, आवक 994 क्विंटलची, किमान दर 3000, कमाल दर 4000 व सर्वसाधारण दर 3500. पुढील बाजार समिती मुंबई, आवक 1696 क्विंटलची, किमान दर 2600, कमाल दर 6500 व सर्वसाधारण दर 4550. पुढील बाजार समिती मूर्तिजापूर, आवक आहे 200 क्विंटलची, किमान दर 2025, कमाल दर 2425 आणि सर्वसाधारण दर 2305. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा, आवक 8 क्विंटलची, किमान दर 2200, कमाल दर 2850 व सर्वसाधारण दर 2500. पुढील बाजार समिती उल्हासनगर, आवक 680 क्विंटलची, किमान दर 3200, कमाल दर 3600 व सर्वसाधारण दर 3400. पुढील बाजार समिती मंगळवेढा, आवक 15 क्विंटलची, किमान दर 2900, कमाल दर 3210 व सर्वसाधारण दर 2960. पुढील बाजार समिती काटोल, आवक 46 क्विंटलची, किमान दर 1900, कमाल दर 2201 व सर्वसाधारण दर 2150. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे सर्व पिकांचे ताजे बाजारभाव माहिती करून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.